फक्त मोबाईल बघायचं, कोपऱ्यात बसायचं, एवढंच काम केली बघा ही.
तिथं आहे नर्स, ते नर्सला सीधा सलाईन लावता आलं नाही आणि ते सलाईनमध्ये पण ते जो सिरिंज आहे ते त्यांनी गुगल करून लावत होते.
डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे या ठिकाणी ही घटना घडली. लाज वाटली तुम्हाला असं बोलायला तरी? तुमच्या हलगर्जीपणा झालेला आहे. आणि हा स्टॉप मोबाईलवर बघून कोणी गोळ्या औषध देतं का, सलाईन लावतं का? तुम्ही शिकलात ना, तुम्ही डिग्र्या घेतलेलात.
लता पासकंटी मी बोलते. माझा भावाचा इथं डेथ झालेला आहे, तर त्यांनी लक्षपूर्वक नाही दिलेलं. 22 21 तारखेला आम्ही आणलेले ते 3 दिवस मंगळवारपर्यंत तिथं होते, 25 तारखेपर्यंत ICमध्ये. तर कवर झाल्यानंतर ते लोक खाली टाकले. तरी त्याला मी विचारले कशासाठी टाकतो, बरोबर झाले का? हो कवर झाले म्हणून आम्ही खाली ते शिफ्ट करले. बरं बोलले. आणि ते विद्या मॅडम म्हणून आहे, तिला पण जाऊन विचारले मी, म्हणजे आता आम्ही वार्डमध्ये टाकलं तर इन्फेक्शन होणार का, आम्ही स्पेशल रूम घ्यायचं का? बोलले तुमचं इन्फेक्शन आहे ना, तुम्ही स्पेशल रूम घ्या. आणि आमच्याबरोबर कोण असणार, म्हणजे एक नर्स असणार का, डॉक्टर बरोबर बघणार का? हां, 2 डॉक्टर येणार तुमचे, कोण आहे डॉक्टर, आणि नर्स तुमच्यासाठीच असणार एक नर्स, असे बोलले. एक नर्स पण नाही आलेली, बघितली नाही. आम्ही बोंबलून बोंबलून थकले त्याच्याशी. फक्त मोबाईल बघायचं, कोपऱ्यात बसायचं, एवढंच काम केली बघा ही. आणि डॉक्टराला बोललं तर सांगितले मी सांगितले, एवढंच काम, दुसरं काही नाही त्यांचं.
आज या ठिकाणी हॉस्पिटल, यशोधरा हॉस्पिटल या ठिकाणी मला काही पेशंटच्या नातेवाईकाचा फोन आला आणि तातडीने मी इथं हॉस्पिटलला आलो. पेशंटच्या नातेवाईकाच्या भावना इतक्या तीव्र झाल्या, डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे या ठिकाणी ही घटना घडली असं डॉक्टरांच्या नातेवाईकांचं म्हणणं होतं. मी त्यांचं म्हणणं ऐकलं आणि जो कोणी डॉक्टर त्यांच्यावर ट्रीटमेंट केला त्या डॉक्टरांशी मी वैयक्तिक भेटलो, चर्चा केली. डॉक्टरांनी ट्रीटमेंट देताना खूप मोठ्या चुका या ठिकाणी मला दिसण्यात आल्या. डॉक्टराचं ICUमध्ये डॉक्टरांनी पाहिलं, गोळ्या औषध दिलं. डॉक्टरांनी जेव्हा ICUमध्ये पेशंट बाहेर काढत असतो तेव्हा नातेवाईक सांगत असतो की पेशंट हा आपला व्यवस्थित झालेला आहे आणि कवर झालेला आहे. एखाद्या पेशंटची सर्जरी केल्यानंतर त्याला रेग्युलर वार्डात घेतल्यानंतर ड्रेसिंगची आवश्यकता असते. त्या ठिकाणी ड्रेसिंग साधारणतः यांचं इतकं बिल भरलं गेलं आतापर्यंत, ते बिल भरल्यानंतर साधारणतः 20,000 रुपये यांच्याकडे शिल्लक होते. 20,000 रुपये यांनी भरायला त्यांनी तगदा लावला, 20,000 भरून घ्या, 20,000 भरून घ्या. हे रोजच त्यांना नातेवाईकच्या मिसेसला, मुलाला किंवा त्यांच्या बहिणीला हे सारखं सांगायचे की पैसे भरून घ्या, पैसे भरून घ्या. शासनाचा आदेश असताना देखील हॉस्पिटलच्या एकदा पेशंट ॲडमिट झाल्यानंतर त्याचं ट्रीटमेंट पहिलं करणं हे शासनाचा आदेश आहे. तरीही शासनाचा आदेश डावलून ते पैशासाठी ट्रीटमेंट थांबवणं दुर्लक्ष केलं गेलेलं आहे. वार्डामध्ये घेतल्यानंतर वार्डामधले स्टॉप आणि वार्डातले डॉक्टर यांचं कर्तव्य आहे की पेशंटला रोज डिस्चार्ज ड्रेसिंग करणे, त्याला व्यवस्थित ट्रीटमेंट देणे, सलाईन लावणे, गोळ्या देणे, तरच पेशंट आपला करू शकतो. या ठिकाणी अनेक वेळा पेशंटचे मिसेस, पेशंटचा मुलगा, पेशंटची बहीण या तिन्ही पण डॉक्टरांना वेळोवेळी सांगत आलं की बेडमध्ये त्याचं पू झालेलं आहे, पू गळत आहे, इन्फेक्शन होत आहे, बेड ओलं झालेलं आहे किंवा बेडचं कापड ओलं झालेलं आहे, हे सांगून देखील ते बेड बदलत नव्हते 3 दिवस झालं. त्याच्यानंतर ड्रेसिंग त्यांनी विनंती केली की रोज तुम्ही ड्रेसिंग करावं लागतं, ड्रेसिंगसुद्धा ते केले नाहीत. त्यांना काय बोलण्यात आलं की या ठिकाणी ड्रेसिंगचा स्टॉप नाही, बरोबर ना, ड्रेसिंगचा स्टॉप नाही म्हणून सांगितले. मग तुम्ही एवढं मोठं हॉस्पिटल उघडले, तुमच्याकडे स्टॉप नाही म्हटल्यावर हे असं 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 सगळी बाब आहे. लाज वाटली पाहिजे तुम्हाला असं बोलायला तरी.
मामा पण नाही म्हटलं, एकच मामा.
हा, इतकं तुम्ही निर्लज्ज वागता.
मामा पण नाही, एकच मामा, एवढं मोठे हॉस्पिटल.
पेशंट तुमच्याकडे एवढे, तुमच्याकडे विश्वास देव म्हणून तुमच्याकडे आलेले असतात, तुम्ही देव असता लोकांसाठी, पेशंटसाठी, आणि तुम्ही इतकी हलगर्जीपणा करून त्या पेशंटचा जीवास कारणीभूत तुम्ही झालेला आज तुमच्या हलगर्जीपणा झालेला आहे. आणि हा स्टॉप मोबाईलवर बघून कोणी गोळ्या औषध देतं का, सलाईन लावतं का? तुम्ही शिकलात ना, तुम्ही डिग्र्या घेतलेलात, तुम्ही डिग्र्या घेतलेला असताना या ठिकाणी तुम्हाला औषध गोळ्या देण्यासाठी तुम्हाला गुगल सर्च करावा लागतो. ही पण लाजीरवाणी बाब आहे. आमचं नातेवाईकाचा भावना या ठिकाणी तीव्र झालेल्या आहेत आणि त्या ठिकाणी आता नातेवाईकाची मागणी एकच आहे की डॉक्टरवर कारवाई व्हावी आणि पुढं चौकशी व्हावी.
गुगल सर्च करत होते का? आता तुम्ही सांगतात की डॉक्टरच्या अलगर्जीमुळे झालं का स्टाफच्या अलगर्जीमुळे झालेलं?
डॉक्टर आणि स्टाफ, डॉक्टरचं सांगायला पाहिजे, डॉक्टरचं कर्तव्य आहे की रोज तुम्ही ड्रेसिंग करा आणि त्याला ट्रीटमेंट व्यवस्थित द्या.
डॉक्टर
डॉक्टरांनी रोज विजिट केल्यानंतर त्याला औषध दिले जाते, हे औषध घाला, हे औषध घाला, हे औषध घाला किंवा ह्यात बदल करा, हे डॉक्टरचं काम आहे. आणि ड्रेसिंग तुम्हाला डॉक्टर येऊन सांगतो की तुम्ही ड्रेसिंग का केलं नाही 3-3 दिवस, म्हणजे डॉक्टर बोलले मग ड्रेसिंग केलं नाही का, बिलामुळे ड्रेसिंग केलं नाहीत का? शंका येते ना नातेवाईकाला. जोपर्यंत नातेवाईकाच्या भावना तीव्र झालेल्या आहेत, जोपर्यंत डॉक्टरवर कारवाई होत नाही, गुन्हा दाखल होत नाही, तोपर्यंत पेशंटच्या नातेवाईकाचं म्हणणं आहे की बॉडीला हात लावत नाही.